हॅलो, नमस्कार. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचं रुटीन तुम्हाला मी दाखवते की की आज एकादश आहे, तर एकादशी दिवशी मी काही करते आणि कसे कसे देवाची पूजा करते. तर देवा देवघराची स्त्री पूर्ण तुम्हाला मी आज ब्लॉग दाखवलेला आहे की एकादशीला मी काय करते. आणि ज्या ताईंना साबुदाणा आवडत नाही, अजिबात आवडत नाही, त्यांच्यासाठी मी एक छानशी अशी उपवासाची मी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पाहावा. आवडत असल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. सबस्क्राईब तर सर्व ताईंनी करावं करा करायलाच पाहिजे अशी मी अपेक्षा करते, कारण की मी नवीन यूट्यूबर असल्यामुळे मला सबस्क्राईबची गरज आहे. तर समजून घ्या. असो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही कमेंट्समध्येही सांगू शकता की. तर मी पुण्यात राहते, पुण्यात धनकवडीत राहते. एका ताईंनी मला विचारलं होतं की तू कुठे राहतेस म्हणून, तर मी एक्झॅक्ट तुम्हाला सांगते, मी पुण्यामध्ये आणि धनकवडीमध्ये राहते, पुण्यात धनकवडीमध्ये राहते. तर त्यामुळे मी तुम्हाला आळंदीचं तुम्हाला दाखवू शकले आणि जाऊ शकले. तर आई आल्यामुळे मला आळंदीला जायला जमलं. ते आई वडील आले की ते आळंदीला जातात, त्यांच्यामुळे मला आळंदीचं दर्शन भेटतं. तर असो, तर आई असली की सुट्टीला आलेली भावाचा मुलगा आणि आई, तर आई असली की थोडंसं वेगळंच वाटतं की आईसारखं कोणालाच माया येणार नाही आहे. कुठेच अशी माया भेटत नाही की प्रत्येक गोष्टीला समजून घेणं. परत एखादं आपण काम करत असेल तर ती म्हणते की बाबा तर बस बाबा मी करते. असं प्रत्येकाच्याच गो प्रत्येकाच्या बाबतीतच होत असेल, प्रत्येकाच्या आईबाबतीत असं अशीच भावना असेल, प्रत्येकाची आई अशीच मदत करत असेल की मुलीला चार दिवस सुट्टी सुट्टीसाठी आलेली तरी पण अजिबात असा आराम न करता आपल्या मुलीला कशी मदत होईल आणि तिला कसा आराम भेटेल हाच विचार करत असते. तर साधं चहा बनवायचं म्हटलं तरी स्वतःच करणार आणि मला देणार. अशी म्हणते की एक दिवस माझ्या मुलीला आयता चहा भेटतं, त्याच्यापेक्षा काय सुख असेल. तर असं आईविषयी गप्पा मारायच्या म्हटल्या तर अख्खा दिवस कमी पडेल. असो, तर असो, व्हिडिओला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. सबस्क्राईबची तर गरज.
नमस्कार ताईंनो, तर मी आता देवपूजा करत आहे. देवपूजा करायच्या आधी आज मी देव सगळे साफ करून घेतलेले आहे, पितांबरीने घासून स्वच्छ ठेवलेले आहेत.
तर आता पूर्ण माझे देव साफ करून झाल्यानंतर आज एकादश आहे, त्यामुळे मा मी दर एकादशीला देव हे पितांबरीने साफ करून घेते. तर मी तुम्हाला एक दिवस क्लिनिंगची क्लिनिंग दाखवणार आहे, देव कसे क्लीन करावेत. तर ह्याच्या आधीचा माझा व्हिडिओ हा मी दाखवलेला आहे की देव कसे साफ करायचे ते. त्यानंतर मी असे देवारा आणि देव देव कसे साफ करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर असो, म्हणजे देव मी पितांबरीने साफ करून एका साईडला निथळत ठेव निथळत म्हणजे एका साईडला ठेवलेले. आणि आता देव सगळे मी मांडत आहे. पहिले टाक मांडून घेतलेले आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू वाहून पुढे पहिल्या पायरीवर स्वामींची मूर्ती, एका साईडला लक्ष्मीची मूर्ती आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती. तर पाहू शकता मी अन्नपूर्णाचा कसा अन्नपूर्णा अशी तांदळात भरून ठेवायची असते, तांदूळ ठेवून अन्नपूर्णा ठेवायची नसते. अन्नपूर्णेवर जेवढे तुम्ही तांदळाचं अभिषेक कराल तेवढं छान असेल. तर कवड्यांची मध्ये पाहू शकता एका वाटीमध्ये तांदूळ ठेवून कवड्या ठेवलेल्या आहेत, सात पाच कवड्या आहेत माझ्याकडे. आणि रुद्राक्ष मणी आहे मला. रुद्राक्ष मणी हे माझ्या दिरांनी दिलेले आहे, चुलत दिरांनी. चुलत दीर नावाला आहेत पण ते सख्यापेक्षा काही कमी करत नाही. आणि ही पाहू शकता अष्टभुज लक्ष्मी ही माझ्या सासूबाईंनी दिलेली. सासूबाईंनी ही औरंगाबादवरून को कोणीतरी त्यांना दिली होती, ती त्यांनी माझ्याकडे दिली. तर मी नित्यनेमाने त्याचे पूजन करते. पाहू शकता अन्नपूर्णेला मी हळदी कुंकू वाहून हार घालून व्यवस्थित अशी ठेवली आहे. किती सुंदर अशी दिसत आहे, अशी वाटत आहे की सोन्याचीच आहे. लक्ष्मी पण पाहू शकता पूर्ण सोन्यासारखी दिसत आहे. आता हा काळूबाईचा टाक आहे, तर मी पूर्ण मळवट भरलेला आहे कुंकवाने आणि मध्ये हळद ठेवू लावून देव जेव्हा आपण साफ करतो तर त्या दिवशी एवढे प्रसन्न दिसत पाहू शकतो, एकदम पिवळे सुंदर असे देव दिसत आहेत की त्या देवांना नजरच लागेल असं वाटत आहे. तर कमलगट्ट्याच्या माळीमध्ये माझे श्रीयंत्र आहे, तर त्यालाही हळदी कुंकू वाहून ठेवलेलं आहे. कवड्याची मणी आहेत कवडे, तर त्यालाही मी हळदी कुंकू व्यवस्थित असे पूजन केलेलं आहे. आणि दोन बाजूला रुद्राक्ष मणी आहे तेही पूजून ठेवलेले आहे. दीप प्रज्वलित केलेला आहे आणि आता पाटावर रांगोळी काढलेली आहे आणि वारांची रांगोळी एका साईडला चालू आहे. वारांची रांगोळी झालेली आहे, पाहू शकता. हे भस्म आहे, मी डब्यात ठेवलेलं आहे. उघडा कधीच भस्म ठेवू नये, कारण की आपण हा देवाला वापरतो, झाकूनच भस्म ठेवावा. एका श्रीखंडचा डबा असतो ना, तो तर रिकामेच असतात आपल्याकडे, त्यामध्ये ठेवलं ना ओला होत नाही आणि खराब म्हणजे खराब होत नाही. एकदा ओला झाला की लवकर खराब होतो. तर अशी म्हणजे पूर्ण देवपूजा झालेली आहे. आता मी दिव्यालाही हळदी कुंकू लावून घेते. आता ताई म्हणत असेल दिव्याला का लावावा, दिव्याला हा हळदी कुंकू लावावा की दीप प्रज्वलित होतो आणि दिव प्रकाशमय होतं आणि आपल्याला प्रकाशाची वाढ मिळते. आणि स्वस्तिकही काढलेलं आहे हळदीचं. हळदीचं स्वस्तिक काढायचं महत्त्व असं आहे की कुठली वाईट शक्ती आपल्या घरात येऊ नये, निगेटिव्हिटी येऊ नये, त्यामुळे स्व हळदीचं स्वस्तिक काढावं. पाहू शकता एवढे सुंदर गुलाब भेटलेले आहेत. सगळ्यांना फुलं मी अर्पण केलेली आहेत. छानपैकी आमच्या इथे फुलं भेटतात, त्यामुळे मी छान फुलं अर अर्पण करून आता माळजप करणार आहे. तर अशा प्रकारे माझी ही देवपूजा पूर्ण संपन्न झालेली आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्या कोणी माझे ताई नवीन व्हिडिओ पाहायला सुरुवात केली असेल त्यांनी सबस्क्राईब करावं, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील डेली रुटीनचे, सणासुदीचे. तर तर असो, माझी देवपूजा पूर्ण झालेली आहे. तर पाहू शकता की माझी एकादशीची पूजा कशी असते. तर आता उमरापूजन झालेलं आहे. एकादशीला नाही, मी दररोज उमरापूजन करते. उमरापूजन म्हणजे उमरा पुसून घ्यायचा, त्याला हळदी कुंकू वाहून रांगोळी काढून फुलं अर्पण करायचं आणि दरवाजाच्या बाहेरचं सगळं पुसून घ्यायचं. तर असं, तर मी तुम्हाला आता रेसिपी दाखवत आहे उपवासाची. तर साबुदाणा हा अर्धी वाटी आहे, एक वाटीला कमी अर्धी वाटीला जास्त असा हा साबुदाणा आहे. तर तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि साबुदाणा भाजून झाल्यानंतर मिक्सरला बारीक करायचा. छानपैकी त्याची पावडर करून घ्यायची. पावडर नाही तर पावडर कशी करायची की जी आपल्याला भगर असते ना त्यानुसार ती पात तशी पावडर करून घ्यायची. तर खूप सुंदर रेसिपी आहे. ज्या ताईंना खरंच खिचडी आवडत नसेल तर त्यांनी ही रेसिपी करून पाहावी. आणि ही जर रेसिपी तुम्ही करून पाहिला तर खिचडी कधीच खाणार नाही, हीच रेसिपी कराल आणि पोटभरही असतं. तर पूर्ण साबुदाणा भाजून झालेला आहे, तो मिक्सरला बारीक करून पावडर करणार आणि ही भ भगर आहे ती दोन वाट्या मी भिजत ठेवलेली पंधरा मिनटं. तर भगर आणि भगर ही व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये साबू साबुदाण्याचं पीठ एक वाटी मी मिक्स करणार आहे. तर अशा दोन बॅच माझ्या झालेल्या आहेत. दोन वाटी भगरला अर्धी वाटी साबुदाण्याची साबुदाणा मिक्सरला बारीक करून पेस्ट करून घ्यायची. जशी आपण डोसे करतो, तांदळाचे डोसे, त्याचप्रकारे हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आणि दहा पंधरा मिनटासाठी बाजूला ठेवायचं. त्यानंतर तीन बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून खिसणीने खीस करून घ्यायचा आहे. तर ज्या ताईंना असं बटाटे हे मिक्सर बारीक करू शकता शिजवून, तर पाहू शकता व्यवस्थित असे झालेलं आहे. त्यानंतर मिरच्या ह्या दहा ते बारा घेतलेल्या आहेत आणि मिक्सरला मीठ आणि मिरची बारीक करून त्या ह्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट तीन चमचे टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून एका साईडला व्यवस्थित दहा मिनटासाठी ठेवायचं आहे. मम्मीचं खाली खोबरं चाललेलं आहे, मी खोबरं खिसून दिलेलं, फोडून दिलेलं सॉरी, आणि त्याची मी प चटणी करून घेत आहे. खोबरं, मिरची आणि मीठ हे मी मिक्सरला बारीक करून त्याची चटणी करून घेतलेली आहे. आणि हे बॅटर तुम्ही पाहू शकता एकदम ठीक केलेलं आहे आणि चटणीही पूर्ण झालेली आहे. मुलांसाठी थोडेसे डाळ भात आणि चपाती मग आमची झालेली आहे. तर पाहू शकता असे डोसे हे टाकून घ्यायचे, एकदम सुंदर असे होतात. तुम्ही ही रेसिपी करून पहा, एकदा केली तर तुम्हाला आवडेलच आणि सुंदर अशी रेसिपी आहे. ज्यांना खरंच साबुदाणा आवडत नसेल आणि उपवास अतिशय उपवास धरतात, उपवास म्हणजे कोणाला आवड नसेल पण ज्याच्या ज्याच्या इच्छेने उपवास असतात, जसे नवरात्राचे भरपूर असे उपवास असतात, सूर्यनमस्काराचे, हे सात आणि व नऊ दिवसाचे ज्यांचे उपवास असेल तर त्यांनी ही रेसिपी करून पाहावी. सुंदर अशी आहे. ज्यांना भाकरी खायचाही कंटाळा येतो तर ही रेसिपी डोशाबरोबर छान लागते. त्याच्याबरोबर दहीही खाऊ शकता, असं नाही की खोबऱ्याची चटणीच खावी. तर पाहू शकता अजिबात असं बॅटर चिकटत नाही आहे आणि सॉफ्ट असं निघत आहे. मी हे सगळं बॅटर सगळे डोसे काढून घेतलेले आहेत. सुरेख असे झाले. तर आमच्या घरामध्ये असं काही केलं तर कोण जेवतच नाही. खरं मी तुम्हाला आज सांगते की माझी चपाती भाजी ही तशीच राहिलेली आहे. माझ्या मिस्टरांनाही हेच आवडलेलं, त्यामुळे तुम्ही अशीच रेसिपी करा, सुंदर अशी आहे. तर पूर्ण माझे असे डोसे करून झालेले आहेत. तर पाहू शकता खोबऱ्याची चटणी, तर चटणी आणि उपवासाचा डोसा असं छानपैकी रेसिपी झालेली आहे. तुम्हाला जर माझे रेसिपी आवडत असेल तर करून पहा आणि कमेंट्समध्ये सांगा. मी नवीन नवीन अशी रेसिपी तुम्हाला दाखवत जाईल उपवासाच्या. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. चला तर व्हिडिओ इथेच थांबवते.